नमस्कार, Digital Aadivasi पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
नंदुरबार तालुक्यातील शेजवा येथील बाळासाहेब ठाकरे विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी गावातून वृक्षदिंडी काढून पर्यावरणाबाबत जनजागृती केली. यावेळी पोलीस पाटील योगेश वसावे, उपसरपंच मुन्ना वसावे, माजी सरपंच विजसिंग वसावे, केंद्रप्रमुख हिरामण वाघ, मुख्याध्यापक DS Patil आदी उपस्थित होते. सजवलेल्या पालखीतून वृक्षदिंडी लेझीम पथक व ढोलताशांच्या गजरात शेजवा गावातून काढून शिवपूर गावात नेण्यात आली. प्रधानमंत्री गौण खनिज विकास योजनेअंतर्गत प्रत्येक गाव स्वच्छ व सुंदर राहण्यासाठी तळोदा तालुक्यातील 11 व शहादा तालुक्यातील 3 ग्रामपंचायतींना घंटा गाड्यांचे लोकार्पण आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. भरधाव कारने दुचाकीला धडक दिल्याने एक जण ठार झाल्याची घटना बिजादेवी ता नवापूर शिवारात घडली. या प्रकरणी धडक देणाऱ्या कारचालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तांब्याच्या तारा आणि रोड विक्री करावयाचे असल्याचे सांगून मुंबई येथील दोघा व्यापाऱ्यांना बोलावून घेत त्यांच्याकडील 7,45,500 रुपयांचा मुद्देमाल लुटल्याची घटना सैताणे, तालुका नंदुरबार शिवारात घडली. याप्रकरणी अज्ञात 5 जणांविरुद्ध नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील मोबाईल बँकिंग, रस्ते आणि इंटरनेट सेवेपासून वंचित असलेल्या दुर्गम व अतिदुर्गम गावांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी 120 रेशन दुकानांमध्ये मिनी बँकिंग सेवा, अधिकाधिक भागात मोबाईल टॉवर उपलब्ध करणे यावर जिल्हास्तरीय आढावा व नियोजन बैठकीत चर्चा करण्यात आली. श्रावण सोमवारनिमित्त प्रकाशा येथून पहाटेपासून कावडद्वारे युवकांनी आपल्या गावातील मंदिरावर जल नेले. पहाटे 3 वाजेपासून अशा प्रकारच्या कावड प्रकाशा रस्त्यावर दिसून येत होत्या. प्रत्येक सोमवारी असे चित्र असते. शैक्षणिक वर्ष 2025 ते 26 साठी भारत सरकार मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती आणि फ्रीशिप योजनेचे नवीन आणि नूतनीकरणाचे अर्ज महाडीबीटी पोर्टलवर स्वीकारले जात आहेत. पात्र विद्यार्थ्यांनी 31 जुलैपर्यंत संपूर्ण माहिती आणि आवश्यक कागदपत्रांसह आपले अर्ज ऑनलाईन सादर करावेत, असे आवाहन समाज कल्याण सहाय्यक आयुक्त सुंदरसिंग वसावे यांनी केले आहे.
नंदुरबार जिल्ह्यात पावसाचे पुनरागमन झाले असून शनिवारपासून पावसाची रिपरिप सुरू आहे. तापी नदीच्या पाण्याची पातळी वाढली असून सारंगखेडा बॅरेजचे 5 तर प्रकाशा बॅरेजचे 4 गेट 2 मीटरने उघडण्यात आले आहेत. त्यामुळे तापी दुथडी भरून वाहत असून येत्या 24 तासात पावसाचे आणि तापीतील पाण्याचे प्रमाण पाहून आणखी गेट उघडण्यासंदर्भात निर्णय घेण्यात येणार आहे. दरम्यान जिल्हाभरात तुरळक ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू असल्याने पिकांना जीवदान मिळाले आहे. महाराष्ट्र शासनाच्या कृषी व विभागामार्फत ॲग्रीटॅक अंतर्गत शेतकरी नोंदणी व पीक विमा योजनेचा प्रचार प्रसिद्धीकरिता शेतकरी दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी CK Thackeray, तालुका कृषी अधिकारी SS Rajput यांच्या मार्गदर्शनाखाली कोपिनसह परिसरातील मांजरे, बह्याने, अमळथे, काकर्दे, शिंदगव्हाण, विखरण, कानळदे या गावात मंडळ कृषी अधिकारी कुणाल ठाकूर, उप कृषी अधिकारी करणसिंग गिरासे यांच्या प्रमुख उपस्थितीत योजनेची माहिती दिली. धडगाव तालुक्यातील गौया येथे 30 जुलै रोजी टोडरदेव पूजाविधी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. गावातील ऐतिहासिक स्थळ असून या ठिकाणी काही ऐतिहासिक अवशेष आढळतात. प्रकाशा शहादा तालुक्यातील प्रकाशा येथील केदारेश्वर मंदिरावर श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. केदारेश्वराच्या दर्शनासाठी व तापी नदीपात्रात कानुमाता विसर्जनासाठी आलेल्या भाविकांमुळे मंदिर परिसराला यात्रेचे स्वरूप आले होते. खानदेशातील अत्यंत महत्त्वपूर्ण असलेला कानुमाता उत्सव जिल्ह्यात उत्साहपूर्ण व जल्लोषात साजरा करण्यात आला. रविवारी अनेक ठिकाणी कानुमातेची स्थापना करण्यात आली होती. भाविकांनी रात्री दर्शनासाठी गर्दी केली होती. भजन व इतर कार्यक्रमांनी रात्रभर भाविकांनी जागरण केले. सोमवारी सकाळी भाविकांनी कानुमातेची स्थापना केलेले चौरंग डोक्यावर घेत सवाद्य मिरवणुका काढून विसर्जन करण्यात आले. नंदुरबार तालुक्यातील ठाणेपाडा येथील केडी गावीत प्राथमिक विद्यामंदिरात वृक्ष दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. विठ्ठल रुक्मिणी प्रतिमा व पालखीचे पूजन करून वृक्षदिंडीला सुरुवात करण्यात आली. दिंडीत विद्यार्थ्यांनी लेझिम नृत्य केले. गावातून काढण्यात आलेल्या पालखीचे माता भगिनींनी पूजन केले. कार्यक्रमासाठी जिल्हा परिषदचे माजी सदस्य देवमन पवार, सरपंच विशाल पवार, सेवानिवृत्त आयुक्त यशवंत पवार, वामन पवार, जयंतीलाल घुगे, कांतीलाल पवार, कैलास पवार, हिरामण ठाकरे, माजी विद्यार्थी, शिक्षक व कर्मचारी उपस्थित होते.
सुमारे 1 कोटी केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी मोठी आनंदाची बातमी येणार आहे. कर्मचारी सध्या सातव्या वेतन आयोगांतर्गत त्यांच्या अंतिम वेतनवाढीची वाट पाहत आहेत. जुलै 2025 साठी महागाई भत्ता आणि महागाई सवलतीत वाढ लवकरच जाहीर होण्याची अपेक्षा आहे. नंदुरबार येथील भोणे फाटा घरकुलातील सोशल मीडियावर दोन वेगवेगळ्या आक्षेपार्ह पोस्ट प्रसारित केल्याप्रकरणी दोन जणांविरुद्ध नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हा रुग्णालयात रुग्णांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. म्हणून सदरच्या समस्या सोडविण्यात याव्यात, अशी मागणी शिवसेना उबाठा पक्षाने केली आहे. जलजीवन मिशनअंतर्गत सुरू असलेल्या योजनांची प्रलंबित कामे 10 ऑगस्टपर्यंत पूर्ण करण्याचे स्पष्ट निर्देश महसूल मंत्री तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले. शनिवारी नियोजन भवन येथे आयोजित आढावा बैठकीत त्यांनी हे आदेश दिले. नंदुरबार येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नंदुरबार शहर कार्याध्यक्षपदी अनिल चौधरी यांची निवड करण्यात आली. धडगाव येथील पंचायत समितीच्या नूतन इमारतीच्या भूमिपूजनाचा श्रेयवाद चव्हाट्यावर आला आहे. धडगाव पंचायत समितीच्या नूतन इमारतीचे भाजपाच्या वतीने धनाजे खुर्दच्या सरपंच विजा पावरा यांनी तर शिवसेना शिंदे गटाकडून आमदार आमशा पाडवी यांनी भूमिपूजन केले. धडगाव पंचायत समितीच्या नूतन एकाच इमारतीचे दोन वेळा वेगवेगळे भूमिपूजन करण्यात आल्याने भूमिपूजनाचा वाद निर्माण झाला आहे. आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते इमारतीच्या भूमिपूजना अगोदरच भाजपाने सदर इमारतीचे भूमिपूजन केले आहे. त्यामुळे या इमारतीच्या भूमिपूजनावरून भाजप व शिंदेगट शिवसेनेत राजकीय श्रेयवाद निर्माण झाला आहे. नवापूर तालुक्यातील पाचंबा येथील छगन संतू वळवी यांनी लहान भाऊ मगन संतू वळवी यास नवीन कपडे घेऊन दिले. त्याचा राग आल्याने संदीप मगन वळवी याने घराच्या ओट्यावर कपडे फेकून दिले. याबाबत विचारल्याचा राग येऊन संदीप मगन वळवी याने दगडाने डोक्यावर मारून छगन वळवी यांना जखमी केले. याबाबत छगन संतू वळवी यांनी नवापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार संदीप मगन वळवी याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास हेड कॉन्स्टेबल अमोल जाधव करीत आहेत.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.